नमस्कार, मी राजरत्न जोंधळे. TOP NEWS MARATHIच्या मुद्देसूद या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आज भारतीय जनता पक्षाचं शिर्डीत राज्यस्तरीय प्रदेश अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे सुद्धा सहभागी झाले होते. त्यांनी या अधिवेशनामध्ये कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं आणि त्याच अनुषंगाने मुद्देसूदचा आजचा आपला विषय आहे भाजपाची श्रद्धा आणि सबुरी, आगामी निवडणुकांची तयारी. आता त्या चर्चेमध्ये आपल्यासोबत आहे TOP NEWS MARATHIचे वृत्तसंपादक संदीप चव्हाण सर. सर, आज शिर्डीमध्ये भाजपाचं प्रदेशात अधिवेशन पार पडलं, नेमकं आज काय काय घडलंय?
नक्कीच, मुळातच भाजपला एक बूस्टर भाजपच्या कार्यकर्त्यांनी समर्थकांना देण्याचा हा प्रयत्न होता. मुळातच याच्या आधी देखील फडणवीसांनी श्रद्धा आणि सबुरी अशी मंत्राची घोषणा केली होती, असा मंत्र उच्चारला देखील होता. आठवते आपल्याला लोकसभा निवडणूक जेव्हा पार पडली आणि मोठं अपयश महायुतीच्या पदरात पडलं, मुळात भाजपला मोठं अपयश मिळालं होतं. त्यामुळे श्रद्धा आणि सबुरी याबद्दल devendrafadnavis या आधी देखील बोलले होते. पण त्याच टॅगलाईनला धरून शिर्डीमध्ये भाजपचं अधिवेशन पार पडेल हे मात्र कोणाच्याही ध्यानीमनी नव्हतं. आणि साईबाबांच्या शिर्डीमध्ये हे अधिवेशन पार पडलं आणि ती टॅगलाईन फार बोलकी होती, जिची सर्वत्र चर्चा झाली, श्रद्धा आणि सबुरी भाजपची महाभरारी म्हणून. म्हणजे ॲक्च्युली भाजपनं हे क्लिअर केलेलं आहे याच्यामध्ये की आमच्याकडे ह्या दोन्ही गोष्टी आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी जे भाषण केलं त्यामध्ये त्यांनी तो जो मंत्र आहे त्याचा अर्थ देखील समजावून सांगितला, म्हणजे उलगडा केला की राष्ट्र म्हणजे श्रद्धा आणि सबुरी म्हणजे आपण. अर्थात कोणत्याही गोष्टीच्या पूर्णत्वापर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्हाला पहिल्यांदा त्या गोष्टीवर श्रद्धा असावी लागते आणि ज्याला आपण म्हणतो की योग्य वेळेची संधी जोपर्यंत चालून येत नाही तोपर्यंत तुमच्याकडे सबुरी असावी लागते, धीर असावा लागतो, संयम असावा लागतो. आणि तो संयम आम्ही लोकसभेनंतर दाखवला आणि त्याच्यातच आम्हाला निर्विवाद यश हे विधानसभेला मिळालं. मुळात देवेंद्र फडणवीसांनी आपल्या भाषणामध्ये अत्यंत पॉझिटिव्हली कार्यकर्ते आणि समर्थकांना ही भूमिका स्पष्ट केली की हा जो सगळा विजय आहे हा महाराष्ट्राच्या जनतेनं आम्हाला मिळवून दिलेला आहे. अमित शहा जेव्हा आमचं मॉरल म्हणजे ॲक्च्युली डिक्रीज झालं होतं, जेव्हा आम्ही लोकसभा हरलोच खऱ्या अर्थानं असं आपण म्हणूयात, आणि मोदींना आम्ही जितकी शिलेदार इथून महाराष्ट्रातून पाठवून द्यायला हवे होते तेवढं देण्यात आम्ही कमी पडलो, त्यामुळे आमचं मॉरल म्हणजे डिमॉरलाइज झालो आम्ही. आणि मग अमित शहा यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यातून आम्हाला उभारी दिली आणि त्याच उभारीचं फळ म्हणजेच विधानसभेतला महाविजय होता असं फडणवीसांनी म्हटलं.
सर, आज जर आपण पाहिलं या प्रदेशाच्या अधिवेशनामध्ये uddhavthackeray असतील, त्याचबरोबर sharadpawar असतील, यांच्यावरती जहरी टीका करण्यात आली होती.
नक्कीच, म्हणजे मुळात अमित शाह हे या भाजप अधिवेशनाच्या केंद्रस्थानी होते. तसे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे होते, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी होते, शिवाय राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे देखील होत्या आणि दस्तूर खुद्द मुख्यमंत्री होते. पण चंद्रशेखर बावनकुळे होते प्रदेशाध्यक्ष आणि आज रवींद्र चव्हाण यांची कार्यकारी प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड देखील झाली. पण या सगळ्यांमध्ये केंद्रस्थानी जर कुठली व्यक्ती होती तर अर्थातच अमित शाह. कारण की ज्यावेळी अमित शाह या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत असं समजलं त्यावेळी अर्थातच आपल्याला आठवत असेल लोकसभेला अमित शाह असतील किंवा narendramodi असतील यांनी प्रचंड मोठी टीका sharadpawar आणि उद्धव ठाकरेंवर केली होती, आठवत असेल तुला. अगदी भटकती आत्मा वगैरे शरद पवारांबद्दल वापरला त्यांनी शब्द, उद्धव ठाकरेंबद्दल देखील त्यांनी टीका केली होती.
भटकती आत्मा.
पण ती टीका आपल्याला नडली हे जेव्हा भाजपला कळलं त्यानंतर देखील मोदी याच पुण्यात आले होते आणि सभा घेतल्या. शरद पवारांबद्दल एक चकार सुद्धा शब्द काढला नव्हता, ठाकरेंबद्दल ते बोलले नव्हते. उलट एका मुलाखतीमध्ये त्यांनी अगदी बाळासाहेब आणि आपले कसे संबंध होते आणि कशा पद्धतीनं त्यांनी म्हणजे शिवसेनेबद्दल ते चांगलं म्हणाले, उद्धव ठाकरेंवर टीका नाही केली त्यांनी. अर्थातच तेव्हाच कुठेतरी हे क्लिअर झालं होतं की का भाजप sharadpawar आणि उद्धव ठाकरेंवर टीका करत नाही विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचारामध्ये, तर त्यांना कळून चुकलंय लोकसभेला आपल्याला फटका बसलेला आहे, त्यामुळे आता आपण यांच्यावर टीका करायची नाही. आणि अर्थातच घटक पक्ष जे आहेत भाजपचे किंवा महायुतीतले, त्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता तो अजित पवारांच्या पक्षाचा. कारण की शरद पवारांवर टीका होते आणि ajitpawar कसं काय सहन करतायत, याचा अर्थ काकावर टीका केलेली चालते का? लोकसभेला देखील त्यांना असं विचारण्यात आलं होतं, तेव्हा त्यांनी भटकती आत्मा हा नरेंद्र मोदींनी उच्चारलेल्या शब्दाबद्दल देखील केंद्रात दिल्लीत जाऊन त्याबद्दल चर्चा केली होती. त्यामुळे ती स्ट्रॅटेजी narendramodi आणि अमित शाह यांनी राबवली. पण विधानसभेत जसा विजय मिळाला,
सर, विधानसभेमध्ये सुद्धा ज्यावेळेस सदाभाऊ खोतांनी sharadpawar यांच्यावरती टीका केलेली होती त्यावेळेस प्रत्यक्ष अजित पवारांनी सदाभाऊ खोत यांना फोन केलेला होता.
Yes exactly. पण विधानसभेपर्यंत निकाल लागेपर्यंत यांनी आज काही बोलले नाही. जेव्हा निकाल लागला आणि आज मात्र सगळी मनातली खतखत अमित शहांनी बाहेर काढली. आणि आता टीका करायला वाव आहे त्यांना, कारण की आता ऑलरेडी ते विधानसभा जिंकलेले आहेत आणि विधानसभा जिंकल्यामुळे त्यांच्याकडे कॉन्फिडन्स आलाय की आता ज्या काही लोकल बॉडीज इलेक्शन्स असतील, म्हणजे थोडक्यात भविष्यात ज्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, नगरपंचायती आहेत, शिवाय महापालिका आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समित्या आहेत, यामध्ये मात्र आपल्याला 100% यश मिळणार एवढी त्यांना आता खात्री झालेली आहे. मूळ मुद्दा असा की मुळातच अमित शाह यांनी पुन्हा एकदा जे विधानसभेला राखून ठेवलेलं भाषण होतं, जे हल्ले प्रतिहल्ले करायचे होते, ते मात्र आता पुन्हा एकदा आपल्या भात्यातनं बाहेर काढले. आणि त्यांनी म्हणजे मुळात त्यांची टॅगलाईन आहे श्रद्धा आणि सबुरी, ही कुणासाठी नेमकी हा प्रश्न पडला. पहिल्या या प्रश्नावर आपण चर्चा करूयात की नेमकी कुणासाठी आहे श्रद्धा आणि सबुरी. मुख्यमंत्र्यांनी एक वाक्य उच्चारलेलं ते फार महत्वाचं आहे की श्रद्धा आणि सबुरी याचा अर्थ ज्यांना समजला नाही त्यांची विधानसभेला काय हालत झाली तुम्ही पाहिलीत का? तर लोकसभेला जो काही विजय तुम्हाला मिळाला होता त्याला तुम्ही स्थिर राहायला पाहिजे होतं.
म्हणजे ते लक्षात ठेवायला पाहिजे होतं की अरे हा यार, आपण जरी आता विजय मिळाला असेल तरी आपण त्या भ्रमात जाऊ नये, त्या विश्वात जाऊ नये, त्या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जाऊ नये. पण तुम्ही श्रद्धा आणि सबुरी ठेवलीच नाहीत आणि मग तो परिणाम विधानसभेला दिसून आला. अगदी आशिष शेलारने देखील म्हणजे तुमच्या पायाखाली जमीन आहे पण जमीनच नाही, पण तुम्हाला त्याच्यावर विश्वासच नाहीये असं म्हटलं.
सर, याच याच्यामध्ये प्रदेशाच्या अधिवेशनामध्ये अमित शहानी कुठंतरी उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल किंवा शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल यांना डिवचण्याचं काम केलं आहे.
sharadpawar नक्की
यांनी या निवडणुकीमध्ये सांगितलं की या निवडणुकीमध्ये खरी शिवसेना आणि खरी राष्ट्रवादी विजयी झाली
नक्की याचा अर्थ त्यांना असं म्हणायचं की उरलेल्या ज्या दोन आहेत महा विकास आघाडीतल्या त्या खोट्या आहेत, हे त्यांनी याच्यातनंच असं क्लिअर केलंय. दुसरी गोष्ट, ते शरद पवारांवर प्रचंड त्यांनी टीका केली, उद्धव ठाकरेंनी तर टीका केलीच. त्यांनी स्पष्ट म्हटलं 2019 मध्ये उद्धव ठाकरेंनी आमच्याशी द्रोह केला, युती तोडली, बाळासाहेबांचे विचार सोडले, काँग्रेसच्या वळचणीला जाऊन बसले आणि शेवटी त्यांना त्यांची जागा महाराष्ट्रानं विधानसभेला दाखवून दिली, एवढं देखील आणि धडा शिकवला उद्धव ठाकरेंना असं देखील ते बोलायला धजावले नाही. एकीकडे आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे असतील यांची वाढत चाललेली देवेंद्र फडणवीसांची जवळीक, त्याच्यावर होत असलेली चर्चा, तिकडे शरद पवार यांनी राष्ट्रीय संघाचं स्वयंसेवक संघाचं केलेलं कौतुक, या पार्श्वभूमीवर आपल्याला असं वाटलं अरे आता हे काही टीका होणार नाही आणि कदाचित वेगळं काहीतरी पुन्हा महाराष्ट्रात घडतंय की काही, पण तसं काही नाही. आज अमित शहानी एक गाव दोन तुकडे करून दाखवले आणि शरद पवारांवर पण त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणावर टीका केली की जे sharadpawar राज्याचे मुख्यमंत्री राहिले, 4 वेळा मुख्यमंत्री राहिले, जे sharadpawar देशाचे कृषी मंत्री राहिले, त्यांना शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवता आल्या नाहीत अशी देखील टीका त्यांनी केली, सोडवता आले नाहीत असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
आणि शेतकऱ्यांचे प्रश्न पण त्यांना सोडवतात.
इव्हन त्याच्याही पुढे जाऊन त्यांनी अगदी 1978चा इतिहासाला हात घातला, शरद पवारांनी कसं विश्वासघाताचं राजकारण केलं आणि मग महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना कसा धडा शिकवला हे देखील त्यांनी काढून दाखवलं.
सर, आज प्रदेशाचं अधिवेशन पार पडलेलं आहे. आपण म्हणतोय की आता चर्चा सुरू आहे की लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होऊ शकतात आणि त्या अनुषंगाने ह्याच्या आजच्या अधिवेशनाकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अँगलनी कसं बघता येईल?
नक्कीच आज स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितले की आगामी निवडणुकांच्या तयारीसाठी आपण सगळ्यांनी आता पुन्हा एकदा कंबर कसून उभं राहिलं पाहिजे, जोमाला कामाला लागलं पाहिजे आणि येत्या 3-4 महिन्यात निवडणुका होतील असं जणू काही निवडणुकाचं बिगुलच वाजवल्यासारखं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. 3-4 म्हणजे अगदी एप्रिल मे महिन्यापर्यंत निवडणुका लागतील असाच याचा अर्थ होतो. दुसरी गोष्ट, अमित शहा शरद पवारवर टीका करताना एक फार भयानक त्यांनी उदाहरण दिलं, ते फार महत्वाचं आहे की sharadpawar एक चित्र बघत होते महाराष्ट्राच्या विभागाचं आणि ते चित्र sharadpawar बघताना मी पाहिलं असं अमित शहा म्हणाले. त्यामुळे आता त्या चित्राचा अर्थ मी समजावून सांगतो असं अमित शहा म्हणाले आणि त्यांनी समजावून सांगितलं. ते असं म्हणाले की महायुतीला उत्तर महाराष्ट्रात 22 पैकी 21 जागा विधानसभेत मिळाल्या, कोकणात 17 मधून 16 जागा मिळाल्या, पश्चिम महाराष्ट्रात 26 मधून 24 जागा मिळाल्या, पश्चिम विदर्भात 17 पैकी 16 जागा मिळाल्या, पूर्व विदर्भात 29 पैकी 22, तर मराठवाड्यात 20 पैकी 19 जागा मिळाल्या आणि मुंबईत 17 पैकी 15 जागांवर आम्हाला विजय मिळाला. हे महाराष्ट्राचं चित्र आहे. शरद पवारांना कदाचित हेच बघायचं असेल, अशी टीका अमित शहा यांनी शरद पवारांना केली आणि त्यांना डिवचलं. म्हणजे मुळात काय आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी श्रद्धा आणि सबुरी हा जो सल्ला दिलेला आहे तो आपल्या कार्यकर्त्यांना, समर्थकांना दिलेला आहे की काळजी करू नका, आता महायुतीचं आपलं सरकार आहे, भले तुम्हाला विधानसभेत वाटा कमी मिळाला कारण की दोन घटक पक्ष तुमच्यासोबत आहेत, पण आगामी ज्या निवडणुका असतील त्यावेळी निश्चितपणे तुम्हाला ते मिळेल. वेट अँड वॉच, श्रद्धा आणि सबुरी, संयम ठेवा आणि श्रद्धा ठेवा की आपल्याला मिळणार आहे. कारण की भाजपने याच्या आधी एक नारा दिलेला आहे, 100% भाजप, आणि त्याकडे वाटचाल करण्यासाठी कार्यकर्त्यांना जपणं, त्यांच्या भावना जपणं, यासाठी अमित शहानी ही भूमिका मांडली.
सर, आपण पाहिलं तर 2 दिवसांपूर्वी जर पाहिलं तर आपण अर्थात ठाकरे गटाचे जे खासदार आहेत sanjayraut यांनी एक विधान केलेलं होतं की ठाकरे गट आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या राज्यभर जी आहे ती स्वबळावरती जी आहे ती लढणार आहे आणि त्याच अनुषंगाने आज भाजपाचं झालेलं अधिवेशन हे कुठेतरी भारतीय जनता पक्षासाठी, कार्यकर्त्यांसाठी बूस्टर डोस ठरेल का?
नक्कीच, कारण की परवा त्यांनी तशी काल sanjayraut असं म्हणाले की स्वभाव लढणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी देणं गरजेचं आहे वगैरे, पण आज लगेच त्यांनी ते विधान अगदी मी असं कधी म्हणालो काँग्रेस आणि राष्ट्रवादीला हे कळालंच नाही. माझं असं मत होतं की स्वबळावर म्हणजे प्रत्येक पक्षाचीच इच्छा असते, कोणाला काय मिरच्या झोंबायची गरज नाहीये. मी कुठं म्हटलं महायुतीत महाविकास आघाडी तुटली आहे किंवा आम्ही महाविकास आघाडीतून बाहेर पडलो वगैरे, हे संजय राऊतांना सावरून घ्यावं लागलं स्टेटमेंट. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज झालेलं भाजपचं अधिवेशन, अर्थात जेव्हा फडणवीसांना हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा फडणवीस म्हणाले मला महाविकास आघाडीचं काय विचारू नका आणि हे असले धंदे जे रिकामटेकडे असतात त्यांना आहेत, माझ्याकडे भरपूर कामं आहेत, असं म्हणून त्यांनी संजय राऊतांना टोला आणला होता.
हा बूस्टर डोस म्हणायचा सर कार्यकर्त्यांसाठी, ज्या पद्धतीचं अमित शहांचं भाषण होतं.
निश्चितच, नक्कीच. त्याचं कारण असं, आज स्वतः मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे की भाजप हा एकमेव असा पक्ष आहे जो गेल्या 30 वर्षांच्या इतिहासात महाराष्ट्रात 100हून जास्त जागा मिळवलेला आहे. 2014ला 122 जागा मिळवल्या, 2019ला 105 जागा मिळाल्या आणि आता 100 जवळपास 37 जागा त्यांना मिळालेल्या. म्हणजे एवढ्या जागा आत्ता या ठिकाणी भाजपने मिळवलेल्या आहेत. आणि त्यांना याच्यातनं असं सांगायचं की जसं G20 होतं, G7 होतं, तसं आता G6 झालेलं आहे भाजपचं. कारण की मध्य प्रदेश, गोवा, हरियाणा, छत्तीसगड या ठिकाणी जर आपण पाहिलं, गुजरात, तर या ठिकाणी भाजपला जास्तीत जास्त यश मिळालं आणि आता महाराष्ट्र देखील त्यांच्या रांगेत जाऊन बसलेला आहे. त्याने असंही म्हटलं की लोकसभेला आम्हाला 48 पैकी 17 जागा मिळाल्या, आम्ही अगदी 35% काठावर पास झालो होतो, मनात नापासच झालो होतो, पण विधानसभेला मात्र आम्ही मेरिटमध्ये पास झालो, कारण की आम्ही 237 जागा जिंकल्या 288 पैकी आणि 82% गुण मिळवले आणि एकट्या भाजपने 89% गुण मिळवले असं फडणवीस म्हणाले.
निश्चितपणे आज जे आहे शिर्डीमध्ये भारतीय जनता पक्षाचं प्रदेशाचं अधिवेशन झालं आणि या अधिवेशनामध्ये कार्यकर्त्यांना, नेत्यांना श्रद्धा आणि सबुरीचा संदेश जो आहे अमित शहा यांनी दिल्याचे सुद्धा पाहायला मिळालं. मुद्देसूदमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.